औंढ्या नागनाथाविषयी थोडी माहिती सांगणार आहे, कारण तिथलं जी आख्यायिका आहे किंवा माहिती आहे ती इतर ज्योतिर्लिंगापेक्षा थोडीशी वेगळी आहे. संत नामदेव म्हणून कीर्तनकार होऊन गेलेले आहेत. त्यांना तिथल्या कर्मठ ब्राह्मणाने सुरुवातीला मनाई, आतमध्ये कीर्तन करायला मनाई केली होती, पण त्यांचं एवढं सामर्थ्य होतं कीर्तनाचं, ते मागे उभे राहून कीर्तन करत असताना मंदिराचा तोंड बदललेलं आहे. हो, आणि त्यामुळं जे बारव तीर्थ जे असते ते मागच्या बाजूला गेलेली आहे. आणि तिथे आमचं घर खूप जवळच आहे, नागनाथाच्या मंदिराच्या जवळ. आणि मी स्वतःला धन्य मानते की अशा ठिकाणी माझा जन्म झालेला आहे. आणि आमच्या तिथे चौकाला वडील स्वातंत्र्य सैनिक असल्यामुळं नानासाहेब बंगाळे म्हणून चौक जाहीर केलेला आहे तिथे. आणि तिथली आणखीन एक परवा आठ दिवसाखाली एक कथा अशी घडलेली आहे. आमच्यासमोर एक मारुतीचं मंदिर आहे, तर ते मारुतीच्या मंदिराचा अचानक जो शेंदूर वर असा आलेला होता तो खाली गळून पडला आणि हातामध्ये द्रोणागिरी पर्वत घेतलेला मारुती सही सलामत छान निघाला. आणि आणखीन एक गोष्ट तिथे घडलेली आहे. माहूरच्या देवीचं एक ठिकाण आहे, खांडेश्वरी आम्ही त्याला म्हणतो, आणि तुळजापूरच्या देवीचा कनकेश्वरी म्हणून ठिकाण आहे. तर खांडेश्वरीच्या मुखवट्याला सुद्धा शेंदूर असाच आला होता, पूर्ण असा बाक आला होता, तो पण मागे असा बाग निघाला आणि सुंदर देवीचा तांदळा निघाला. तर अशी सर्वांना मी विनंती करते की एक ट्रिप काढावी. तुम्हाला औंढाही दाखवते आणि परळी वैजनाथही दाखवते.
हो, खरंच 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 जाऊ जाऊ.
अंबेजोगाईला जाऊ तुमच्या घरी.
हो, प्रश्नच नाही आहे.
घरी त्यांचं घर आहे म्हणे
येते मी ताई.
आहे ना.
झालं.
आंबेजोगाईला, त्या सांगतच.
हो.
आणि आता भावाने तीन मजली घर
फोन आला त्याचा.
थांबा, ते बॉक्स घेऊन जावं.
बांधले नवीन, खाली अकरा दुकानं केले आणि
अहो जाईन, काय त्या माझ्या समोरच राहतात, मी घेईन ते.
हं.
मधला मजला राहायला ठेवलाय पूर्ण, आणि वर गेस्ट
हो, त्या समोरच राहतात तुझ्या.
हो ना.
रूम्स अशा ठेवल्या सर्व.
तुमचा व्हिडिओ चालू आहे ना.
जा, उठू, जा.
तर म्हणून ट्रिप काढा, अंबाजोगाई, परळी, औंढा.
अगं माझ्या समोरच राहतात.
अहो, आता नाही जायचं ट्रिपला, आता नाही जायचं.
अंबाजोगाईला सुद्धा आद्य कवी मुकुंदराज आहे ना, तर अहो घ्यायचा ना.
आजची बाजू. हो घेईन ना मी, तुमच्याकडून घेते.
बरं, तर
फोन आला त्याच्यामुळे.
काय त्यांचं नाव? वसुंधरा. ए वसू, ए तुला वसूच करा वसुंधराच्या वसू कर.
आज काय वसुधा म्हटलं तर मला कळत नाही.
झालं का?
हो, वसुंधरा.
वसू किंवा वसुधा
आद्य कवी मुकुंदराजाची समाधी आहे आणि दानशूर पण समाधी आहे.
वसुधा म्हणतो आता. वसुधा ही पण आहे ना.
हो ना, ते कळत, वसुधा नाही कळत मला.
आणि दासोपंतांनी जी हाताने स्वाक्षरी लिहिलेली होती ती पण आपल्याला पाहायला मिळते.
वसुंधरा. हा, वसुधा इकडे धरा. वसुंधरा किंवा वसू म्हणतात त्यांना.
तर
आता ही वसुधा, ती वसुंधरा. एवढं लांब वसुंधरा असं कोण?
छान छान.
हो ना.
अहो अहो त्यांचं शेवट तरी करा.
शॉर्ट फॉर्म करू तिचा वसू म्हणून. शॉर्ट वसू म्हणून शॉर्ट फॉर्म करूया आपण.
टाळ्या वाजवा ना.
हॅपी.
अरे.